बे सिगारे ईका ई सिगारे यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे माझे कार्यालय माझे घर आणि माझा परिसर मुक्त राहावा तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन भारत करे। सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन व जि सर्व आरोग्य संस्था शाला व शासकीय कार्यालय तंबाकू मुक्त तेज ई सीगारेट मुक्त करे